नमस्कार, मी Nagesh Sharanagat. आज आपण चर्चा करूया एक सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहे मानव धर्माविषयी माहिती म्हणून, आणि त्यामध्ये मी थोडं वाचून सांगतोय. त्यामध्ये 28 प्रश्न आहेत. त्या मानव धर्माविषयी माहिती यामध्ये 28 प्रश्न आहेत आणि 28 मधून नियम नंबर त्या प्रश्न नंबर 25 आणि त्या 25 मध्ये लिहिलेला आहे, बाबांनी किती संस्था उघडल्या, बाबांनी किती संस्था उघडल्या, आणि त्यामध्ये उत्तर लिहिलेलं आहे 34. त्यामध्ये उत्तर लिहिलेलं आहे 34. तर आपण याच्याविषयी यासाठी चर्चा करूया कारण मला एक सेवकदादांनी मेसेज केलं आणि त्या सेवकदादांनी मेसेज करून म्हटलं की दादा यावर तुम्ही व्हिडिओ बनवा. तर यावर मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर सेवक बांधवांनो, या ठिकाणी 34 संस्था दिल्या आहेत. खरंच बाबांनी 34 संस्था उघडल्या का याचा चिंतन मनन करणे हा प्रत्येक सेवकाला एक गरज आहे. मी म्हणतो म्हणून खरी मानायचं नाही. मी या पहिलेपासून बोलतोय की मी म्हणतो म्हणून खरी म्हणायचं नाही. मी जो बोलतो त्याचा माणसांनी अभ्यास करायला हवं, प्रत्येकाने अभ्यास करायला हवं. कारण की मी बोलतो, माझ्यासारखे कितीतरी आहेत युट्यूबर की ते या ठिकाणी बोलत असतात, ते आपापले मतं मांडत असतात. म्हणून त्यांचं म्हणणं खरं न मानण्यापेक्षा, माझं म्हणणं खरं न मानण्यापेक्षा तुम्ही याचा चिंतन मनन करणं गरजेचं आहे. तर मला त्यांनी मेसेज सुद्धा केलं की दादा हा 25 नंबरचा जो प्रश्न आहे, बाबांनी किती संस्था स्थापन केल्या यावर तुम्ही व्हिडिओ बनवा. तर त्यामध्ये त्यांनी स्वतःचाही विचार सुद्धा मला पाठविला. त्यांच्या स्वतःचा मताचा, त्यांचा जो स्वतःचा मत आहे, त्यांनी स्वतःचा मत मांडलेला आहे, तो मला फॉरवर्ड केला आणि ते या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे, तो मी या ठिकाणी तुम्हाला वाचून सांगतोय. या ठिकाणी प्रश्न 25, बाबांनी किती संस्था उघडल्या होत्या? तर त्यांचं उत्तर आहे, ज्या दादांनी मला उत्तर दिलं त्यांचं उत्तर आहे, बाबांनी फक्त 7 संस्था उघडल्या. बाबांनी फक्त 7 संस्था उघडल्या. आणि परमात्मा एक मानव धर्म आश्रम पावळ दवना ही संस्था परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर सी संलग्न आहे. म्हणजे त्यांच्या निदर्शनास, म्हणजे त्यांच्यातूनच त्या मंडळा, जो नागपूर मंडळ आहे आपला, त्या मंडळाच्या अंतर्गत पावळदवना आश्रम मौदा आश्रम हा निर्माण झालेला आहे.
त्यांनी समोर लिहिलेलं आहे, ज्यांनी उत्तर 34 दिला आहे तो चुकीचा आहे. जो 25 नंबरचा उत्तर हा चुकीचा आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी हे दिनांक 3/10, विचार करण्याची गोष्ट आहे, महान त्यागी बाबा जुमदेवजी हे 3/10/1996 ला एका भगवंतात विलीन झाले, एका भगवंतात विलीन झाले आणि त्यांनी आपल्या हयातीत फक्त 7 संस्था निर्माण केले आहे. आज 34 संस्था आहे. काही दिवसात 50 होतील, काही दिवसात 100ही होतील, काही वर्षानंतर, काही दिवसात 50 होतील आणि काही वर्षानंतर 100ही होतील. म्हणून बाबांनी उघडल्या असं म्हणावं लागेल का? प्रश्नार्थी चिन्ह आहे. असं म्हणावं लागेल का की ते बाबांनी उघडल्या म्हणून? नाही, हे चुकीचे आहे. हे त्यांचे मत आहेत त्या दादांचे. मी माझे मत सरते शेवटी सांगणार. मग बाकीच्या संस्था बाबांनी केव्हा निर्माण केली आहे? जेव्हा बाबा 3/10/1996 ला हा जग सोडून गेले शरीररूपी, तर मग बाकीच्या संस्था बाबांनी केव्हा केव्हा केले आहेत त्याबद्दल त्या संस्थेचे नाव व निर्माण केलेल्या तारखासहित त्यांनी ज्या प्रकारे ही पोस्ट ग्रुपवर शेअर केली त्या प्रकारे त्यांनी शेअर करावा, सादरीकरण त्याचे सादरीकरण करावा, जेणेकरून आम्हा सर्व सेवकांना माहित होईल की बाबांनी 34 संस्था कोणत्या कोणत्या तारखेला बाबांनी उघडल्या. नाही तर असं म्हणावं लागेल बाकी जो संस्था आहेत त्या मानव मर्जीच्या आहेत, हा त्यांचा मत आहे. मानव मर्जीच्या आहेत, बाबांनी उघडल्या नाहीत. वरील माहितीबद्दल धन्यवाद, नमस्कार जी, हा त्यांचं मत आहे. तर या ठिकाणी मी बोललो होतो ती गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवेनच की कोणता 25 नंबरचा प्रश्न आहे. त्यांनी जो उत्तर दिला 7, तर तो 7चा मी सबूत या ठिकाणी तुम्हाला दावित आहोत. त्या 7 जी संस्था आहे त्या 7 संस्था मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो ती कोणत्या आहेत. आणि जी संस्था सांगितलं, जो आश्रम बद्दल सांगितलं, ही महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या गेल्यानंतर मौदा आश्रम जो आपला आहे, जो पावडदौना आश्रम आहे, तो आश्रम महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी शरीर रूपी सोडल्याच्या नंतरचा आहे, हा त्यांचा असा म्हणणं आहे. आता त्या 7 संस्था कोणत्या आहे? जो मानव धर्म परिचय पुस्तक आहे बघा, मानव धर्म परिचय ही जुनी पुस्तक आहे, ही फार जुनी पुस्तक आहे. तर आता मी तुम्हाला या ठिकाणी वाचून सांगितलं, या ठिकाणी जो मानव धर्म परिचय पुस्तक आहे, या मानव धर्म परिचय पुस्तकामध्ये ज्या त्या 7 संस्था आहेत त्या 7 संस्थेचे मी या ठिकाणी नाव वाचून सांगतोय. या ठिकाणी जे आपण जेव्हा प्रश्न करतोय तर त्या प्रश्नाचा उत्तरही आपल्याला माहीत असायला हवं. आणि मी सांगतो म्हणून खरी मानायचं नाही, मी यापूर्वी मी बोललो आहे आणि माझा थोडासा तडकाफडकी बोलणं आहे आणि कुणाकुणाला वाईट वाटतो, वाईट वाटू द्या, वाईट वाटल्यासोबत मला काही हरकत नाही. तर त्या 7 संस्था आहेत ह्या या लास्टच्या पन्न्यावर, मानव धर्म परिचय पुस्तकाच्या या शेवटच्या पन्न्यावर आहे. तर या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी स्थापन केलेल्या संस्था, पहिला मानव मंदिर. मानव मंदिर, आता मानव मंदिर कुठं आहे? वर्धमान नगर, नागपूर. पहिली संस्था म्हटलं तर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर. त्याचा पहिला ऑफिस टिमकीला होता आणि आता जो ऑफिस आहे तो आहे वर्धमान नगर नागपूरला. हा पहिली संस्था आहे. दुसरी संस्था आहे परमात्मा एक सेवक नागरिक सहकारी बँक मर्यादित नागपूर. ही दुसरी संस्था आहे. परमात्मा एक सेवक नागरिक सहकारी बँक मर्यादित नागपूर. तिसरी संस्था आहे परमात्मा एक सेवक बहुउद्देशीय ग्राहक भांडार नागपूर. परमात्मा एक सेवक बहुउद्देशीय ग्राहक भांडार नागपूर. चौथी संस्था आहे परमात्मा एक सेवक दूध उत्पादक सहकारी संस्था सालई मेटा, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर. ही चौथी संस्था आहे. पाचवी संस्था आहे परमात्मा एक सेवक दूध उत्पादक सहकारी संस्था धोप, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा. सहावी संस्था आहे परमात्मा एक सेवक धर्मार्थ दवाखाना नागपूर. आणि सातवी संस्था आहे परमात्मा एक सेवक धर्मार्थ दवाखाना धोप, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा. आता हे आहेत अशा महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी स्थापन केलेल्या 7 संस्था. महान त्यागी बाबा जुमदेवजी अस्तित्वात शरीर रूपी जेव्हा होते तेव्हाच्या ह्या 7 संस्था मुख्य संस्था आहेत. आणि आपण म्हणतो ह्या जो बाकी जो 34 संस्थांचा जो उल्लेख झालेला आहे यामध्ये मी कुणाला दोष देत नाही आणि ज्यावेळेस दोष द्यायचा आहे मी त्यावेळेस दोष देईन, पण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी स्थापन केलेल्या ह्या 7 संस्था आणि या 7 संस्थापैकी आता किती संस्था सुरू आहे हेही सांगणं कठीण आहे आणि या संस्थेवर कुणाचा लक्ष आहे हाही सांगणं कठीण आहे. या 7 संस्थेपैकी बँक सर्वांना माहित आहे, बँक कुठंतरी आपली गहाळ झाली. दुसरा ग्राहक भांडारही दिसू येत नाहीये. तिसरा परमात्मा एक सेवक धर्मार्थ दवाखाना धोप या ठिकाणी दिसू येत नाहीये. एक आहे दूध डेअरी धोप, तर या ठिकाणी जी मंडळाची निगराणी असायला पाहिजे होती त्या ठिकाणी मंडळाने दुर्लक्ष केलं आणि त्या ठिकाणी दूध डेअरी बंद झाली होती. आज ती दूध डेअरी सुरू आहे, पण ती सेवकांच्या माध्यमातून सुरू आहे. आता सालमेटाविषयी मला माहिती नाही आणि नागपूरचं धर्मार्थ दवाखाना याविषयी माहिती नाही. तर ह्या 7 जो संस्था आहेत मानव धर्म परिचय पुस्तकामध्ये लिखित स्वरूपात, ह्या संस्था महान त्यागी बाबा जुमदेवजींनी बनविलेल्या आहेत आणि यामध्ये या पुस्तकामध्ये तारीखासहित मिळेल. आणि जर 34 संस्था आहेत तर तुम्ही तारीखासहित 1996 पूर्वीच्या तारीख सहित वर्षासहित तुम्ही सादरीकरण करावं आणि त्यानंतरच असे प्रश्न उत्तर जे सेवकांना भ्रमित करण्याचे कार्य सुरू आहे, हे भ्रमित करण्याचे कार्य बंद करा. मत मांडा आणि मत मांडताना हा म्हणा, ज्या प्रकारे मी म्हणतो की मी बोललेला सत्य आहे की असत्य आहे याचा तुम्ही सुद्धा विचार करा. पण असं होत नाही. या युट्यूबवर येतो आणि सेवक खरी मानतात, फेसबुकवर येतो खरी मानतात, व्हॉट्सअपवर येतो खरी मानतात. खरं मानण्यापेक्षा तुम्ही स्वतः त्या गोष्टीचा विचार करा, चिंतन मनन करा. मी बोलतो म्हणून खरं नाही, तर मी तुम्हाला आज हा सबूत दाखवलेला आहे. मानव धर्म परिचय पुस्तकामध्ये 7 संस्था आहेत आणि त्या 7 संस्था महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या कोणत्या बंद आहेत, कोणत्या सुरू आहेत, ह्याच्याही माहिती घेणं गरजेचं आहे. आणि सेवक बांधवांनो, ह्या 34 जो संस्था आहेत ह्या सेवकाने निर्माण केलेल्या आहेत, मानव हितासाठी आहेत, मानव धर्माला म्हणजे वाढविण्यासाठी आहेत की याला कुठंतरी डाग लावण्याचे कार्य करीत आहेत. ज्यांनी संस्था खुल्ला आहे याचं चिंतन मनन करणं गरजेचं आहे. ज्यांनी खुललं त्यांना चिंतन मनन करण्याचं गरज आहे. त्यांनी आपापल्या संस्थेविषयी, आपापल्या कार्याविषयी, आपापल्या विषयी त्यांनी चिंतन मनन करणं गरजेचं आहे. मी त्यांनाही दोष देत नाही, पण त्यांनी स्वतःच्या मनाने स्वतःचा विचार करणं हा गरजेचा आहे. तर पण प्रश्न क्रमांक 25 नुसार डाऊट क्लिअर झालेला आहे असा मला वाटतोय. 34 संस्था नाही तर महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या हातच्या स्थापन केलेल्या फक्त आणि फक्त 7 संस्था आहेत. जर माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. प्रत्येक सेवकापर्यंत सत्य हा पोहोचल्या पाहिजे. प्रत्येक सेवकाने सत्याचा चिंतन मनन करायला पाहिजे, म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच माहिती मिळविण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटी वाजवून ठेवा. आणि इतकेच बोलतो, आपल्या शब्दांना विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.